तर बघा काय सूचना आल्या उमेदवारांसाठी. उमेदवारांना यापूर्वी non creamy layer N C L प्रमाणपत्र सन दोन हजार पंचवीस सव्वीससाठी ग्राह्य दस ग्राह्य असलेले सादर करण्याबाबत सूचना क्रमांक ब अकरामध्ये नमूद करण्यात आले आहे. त्याबाबत स्पष्ट करण्यात येते की सन दोन हजार पंचवीस सा पंचवीस सव्वीससाठी ग्राह्य असलेले सध्याचे एन सी एल प्रमाणपत्र नोंद करता येईल. तसे ई डब्ल्यू एस प्रवर्गातील उमेदवारांचे प्रमाणपत्र उत्पन्नावर आधारित असल्याने पंचवीस सव्वीससाठी ग्राह्य असणारे प्रमाणपत्र पोर्टलवर नोंद करणे आवश्यक आहे. खुल्या प्रवर्गातून के के केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा सी टी ई टी दिलेल्या उमेदवारापैकी ज्यांना पंचावन्न टक्के ते साठ टक्के या दरम्यान गुण असतील अशा उमेदवारांना त्यांच्या सी टी ई टी प्रमाणपत्रावर नॉन क्वालिफाईड अशी नोंद आहे. त्यातील ज्या उमेदवाराकडे सदर परीक्षेसाठी अर्ज करण्याच्या वेळी कोणते आरक्षणाचे प्रमाणपत्र उपलब्ध असेल तर त्यांना त्यांनाच त्यांच्याकडे असलेल्या आरक्षणानुसार लागू सूट सवलत मिळेल. सदर परीक्षेसाठी अर्ज करण्याच्या वेळी आरक्षणाचे प्रमाणपत्र नसेल तर त्यांना सूट सवलतीचा लाभ घेता येणार नाही. सबब ज्यांच्याकडे असे प्रमाणपत्र त्यावेळी नसतील तर त्यांनी सदर परीक्षेतील पेपर एक, पेपर दोन गुणांची पंचावन्न ते साठ टक्के दरम्यान गुण नोंद करू नये अशी नोंद केल्यास संबंधित उमेदवार त्या जबाबदार राहील राहतील. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस परीक्षेच्या वेळी अर्ज करताना उमेदवारांना त्यांचे दोन मोबाईल क्रमांक नोंद करण्यास सूचना दिल्या होत्या, परंतु काही उमेदवारांनी परीक्षा एकच मोबाईल क्रमांक नोंद केला आहे. सदर मोबाईल क्रमांक कार्यान्वित न कार्यान्वित नसेल तर त्यांना पवित्र पोर्टलवर स्वप्रमाणपत्र पूर्ण करता येत नसल्याचे विनंती अर्ज प्राप्त होत आहे. या उमेदवारांना स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यास ओ टी पी अनिवार्य असल्याने त्यांचा सध्याचा मोबाईल पोर्टलवर असणं आवश्यक आहे. यासाठी ज्या परीक्षेच्या वेळी नोंद केलेला मोबाईल कार्यान्वित नसेल अशा उमेदवारांनी त्यांनी टेट दोन हजार पंचवीससाठी नोंद केलेल्या ईमेल I डीवरून त्यांना विनंती अर्ज, ओळखीचा पुरावा म्हणून आधार कार्ड, पॅन कार्ड, वाहन चालवण्याचा परवाना यापैकी एक कागदपत्र तसेच परीक्षा क्रमांक व टेट दोन हजार पंचवीस परीक्षेची नोंद क्रमांक, नवीन मोबाईल क्रमांक यासह दिलेल्या मेलवर आपल्याला मेल केल्यास अशा उमेदवारांना स्वप्रमाणपत्र करण्यासाठी त्यांचा मोबाईल क्रमांक अपडेट करून देता येईल. पवित्र पोर्टल अथवा अन्य पदभरतीमधून यापूर्वी प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक इत्यादी एक वेळ लाभ देय असणाऱ्या प्रमाणपत्राचा लाभ घेऊन सेवेत रुजू झालेल्या उमेदवारांना पुन्हा त्या प्रमाणपत्राचा लाभ देत देय नाही. त्यामुळे अशा उमेदवारांना त्यांचा टेट दोन हजार पंचवीसमध्ये सहभाग व्हायचे असल्यास सदर आरक्षणाचा लाभ न घेता त्यांचा मूळ प्रवर्ग अथवा खुला प्रवर्ग असेल तर तशी नोंद करून पदभरती प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी स्वप्रमाणपत्र पूर्ण करू शकतील. ज्या उमेदवाराकडून चुकीची नोंद झाल्यामुळे ती दुरुस्त करायची असेल आणि स्वप्रमाणपत्र प्रमाणित सेल्फ सर्टिफाईड केलं असेल तर त्यांना त्यांचे स्वप्रमाणपत्र अनसर्टिफाय करता येईल व अशी योग्य नोंद करून पुन्हा स्वप्रमाणपत्र स्वप्रमाणे सेल्फ सर्टिफाईड करणे आवश्यक आहे, याची नोंद घ्यावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.